नमस्कार मित्रांनो, राजकारण्यांनी दिलेला शब्द कधीही पूर्ण करण्यासाठी ते नसतोच, कारण राजकारण्याची आश्वासनं म्हणजे तर ते म्हणजे हवेतले इमले, हवेतले राजमहल असतात, ते हवेतच बांधले जातात, ते पूर्ण कधी वास्तवात उतरत नसतात. म्हणून या राजकारणाच्या चिखलामध्ये आणि ही जी राजकीय मंडळी आहेत, दिलेला शब्द कधीही पूर्ण न करणारी म्हणून प्रसिद्ध असलेली ही राजकारण आणि राजनेता या दोन्ही गोष्टीला महाराष्ट्रामध्ये अपवाद असलेलं एकमेव व्यक्तिमत्व म्हणून ज्यांची ओळख राज्याला होती ते म्हणजे अजितदादा. अजितदादांचा वादा शब्दाचा पक्का अजितदादा असं एक घोषवाक्य महाराष्ट्रामध्ये तयार झालेलं होतं. कारण अजितदादांनी शब्द दिलाय आणि तो वाया गेलाय असं कधी घडलं नव्हतं. परंतु कुठेतरी संगती संगदोषण म्हणजे संगतीचा काही परिणाम झालाय की काय, का त्यांच्याही काही अपरिहार्यता आहेत राजकारणाच्या, म्हणून त्यांच्या बोलण्यामध्ये आणि त्यांच्या कृतीमध्ये विसंगती दिसून येते. ती विसंगती नेमकी कोणती आहे याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, मस्साजोगचं प्रकरण घडलं आणि मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे जी हत्या झाली होती त्या कुटुंबियाचं सांत्वन करण्याकरता सरकारच्या वतीनं Ajit Pawar मस्साजोगमध्ये पोहोचले होते आणि त्यांनी त्या ठिकाणी एवढ्या पटकन तेथील कार्यक्रम गुंडाळला की तेथील महिलांना काही बोलायचं होतं, तिथल्या गावकऱ्यांना व्यक्त व्हायचं होतं, ती संधी त्यांना Ajit Pawar यांनी मिळूच दिली नाही. Ajit Pawar हे सहसा अशा गोष्टी कधी करत नाहीत, ते सर्वांना ऐकून घेतात, परंतु मस्साजोगमध्ये असं होताना दिसून आलं नाही आणि यावर ते बारामतीमध्ये व्यक्त झाले आणि बारामतीमध्ये बोलत असताना ते म्हणाले की या घटनेचा मास्टर माइंड शोधून काढणार आणि मग तो कुणीही असला तरी त्याला सोडायचं नाही, मग भलेही त्यासाठी कोणतीही किंमत मोजावी लागली तरी ती मोजायला मी तयार आहे. आणि शाहू फुले आंबेडकरी जो विचारधारेचा महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्राला ही घटना शोभणारी नाही आहे. आणि एक सत्ताधारी राज्यकर्ते म्हणून ज्यावेळी मी या सरकारमध्ये आहे त्या या घटनेनं माझी शर्मेनं मान खाली जाते. अजित पवारांचे हे जे काही शब्द आहेत, हे जे काही बोलणं आहे, आणि एवढ्यावरच नाही तर ते म्हणतात की आता आम्ही तिघाही प्रमुखानं या घटनेमध्ये लक्ष घातलेलं आहे आणि मग सूत्रधार, मास्टर माइंड कुणीही असो या नालायक आणि शहाण्यांना फाशीची शिक्षा झाल्याशिवाय मागे सरायचं नाही, अशा पद्धतीचं त्यांचं बोलणं होतं. परंतु त्यांच्या या बोलण्यामध्ये आणि कृतीमध्ये खूप मोठी विसंगती आहे. आता जर वाल्मिक कराड हा सूत्रधार म्हणून त्याच्यावर गुन्हे दाखल झालेत, खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे, ज्या पवनचक्की प्रकरणामध्ये त्यांनी खंडणी मागितली म्हणून त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत आणि दुसरा ॲट्रॉसिटीचा सुद्धा तिथे एक गुन्हा तयार दाखल झालेला आहे. म्हणजे दोन गुन्हे तिथं दाखल झालेत आणि ते गावकरी म्हणतायत की या घटनेचा मास्टर माइंड किंवा सूत्रधार जर कोण असेल तर तो वाल्मिक कराड आहे. आणि वाल्मिक कराडाच्या संदर्भामध्ये म्हणजे मंत्री धनंजय मुंडेंना या संदर्भामध्ये प्रश्न विचारला, त्यावेळी त्यांनी सांगितलं की ही गोष्ट नाकारण्यासारखं थोडंच आहे, वाल्मिक कराड माझा सहकारी आहे, ही गोष्ट मी नाकारू शकत नाही. म्हणजे Dhananjay Munde हे वाल्मिकी कराड त्यांचे सहकारी, ही गोष्ट नाकारत नाहीत. आणि जर या घटनेमध्ये सूत्रधार वाल्मिक कराड असतील आणि मग त्या मंत्रिमंडळामध्ये Dhananjay Munde यांचा मंत्री म्हणून समावेश असेल आणि तो Ajit Pawar करणार असतील तर मग एक सहकार्यावर गुन्हे दाखल असताना त्यांचा सहकारी मंत्रिमंडळात असेल तर या गोष्टीमध्ये संगती आहे की विसंगती आहे? आणि मग न्याय जो मिळायचा आहे किंवा जे आरोपी पकडायचे आहेत, आणखी आरोपी सरेंडर शरणागती नाही झाली किंवा त्यांना पकडलेही नाही आहे, म्हणजे मग या गोष्टी कुठेतरी दिरंगाईला कारणीभूत ठरणार आहेत का खरोखर? मग अजित पवारांचं बोलणं आणि कृती यामध्ये फार मोठी विसंगती दिसून येते. आपल्याला काय वाटतं, अजित पवारांच्या बोलण्यामध्ये आणि कृतीमध्ये विसंगती दिसून येते काय? आणि Dhananjay Munde मंत्रिमंडळात असतील तर जो या घटनेचा सूत्रधार म्हणून ज्यांच्याकडं ज्यांचं नाव घेतलं जातंय त्या वाल्मिकी कराडांवरती कारवाई होऊ शकते काय? आपल्याला काय वाटतं कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.